मुलींच्यासाठी शिक्षण मोफत हे आधी छापून आलं होतं. याशिवाय महिलांना प्रतिदिवशी इतकी रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं. वारीच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले जातील हे छापून आलं होतं. अशा अनेक गोष्टी विधानभवनात तो मांडण्याच्या पूर्वीच बाहेर आल्या होत्या. याचा अर्थ स्वच्छ असा आहे की एक तर अर्थसंकल्पाचं त्याची गुप्तता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळं अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीत येणार नाहीत, येण्याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही, अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केलेली आहे. सबंध अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक लक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे. ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी लोकांच्यापर्यंत पोचायला कित्येक महिने लागतील, कारण तरतूद करायची कमी रकमेची आणि प्रत्यक्ष सुचवायचं की अधिक रक्कम दिली जाईल. म्हणजे तुम्ही एकंदर जमा, एकंदर महसुली तूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आकडे बघितले त्या आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकमेची उपलब्धता आहे. आणि म्हणून एका दृष्टीनं हा अर्थसंकल्प लोकांना एक काहीतरी आम्ही भयंकर करतो असं दाखवणार आहे, पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. आणि दोन, की जरी विधानसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे आलं असेल तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी कितपत होईल याची शंका माझ्यासारख्याला आहे. असं आहे की आमची काही अजून चर्चा नाही. आम्ही असं ठरवले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा पक्ष तिघंजण एकत्र आम्ही बसून त्याचा निर्णय घेणार आहोत. याच्यामध्ये माझी सूचना त्या बैठकीत अशी राहणार आहे की कालची जी निवडणूक झाली याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, डावे कम्युनिस्ट, उजवे कम्युनिस्ट या लोकांनी आम्हाला मदत केली, आप या लोकांनी आम्हाला मदत केली. आणि मग जरी आम्ही तिघं बसणार असलो तर हे डाव्या विचारसरणीचे जे घटक आहेत आणि जे मोदी सरकारचे विरोधी आहेत त्यांनाही बरोबर घ्यायचा आमचा प्रयत्न आहे. आणि आमची चर्चा झाल्याच्या नंतर जागांचं वाटप झालं तो तो पक्ष त्यांच्या सरकारना, त्यांच्या संघटनेला विश्वासात घेऊन त्यांचे निर्णय घेतले.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय समोर जाणं हे धोक्याचं आहे असं परवा संजय राऊत म्हणाले. तुम्हाला तसं वाटतं का, विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे आणि तसं असेल तर महाविकास आघाडी
असं की आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र.
उद्धव ठाकरे असू शकतात का मुख्यमंत्री पदाचा चेहरा किंवा?
आता सांगितलं ना, सामूहिक नेतृत्व. सध्याची सत्ताधारी हे आमचं सरकार स्वबहुमताने आलेले आहे, शंभर टक्के खोटं आहे. त्यांचं बहुमत नाही. चंद्राबाबूची मदत आणि नितीश कुमारची मदत नसती तर यांचं बहुमत झालं नसतं, यांचं सरकार झालं नसतं. आणि त्यामुळं लोकांनी आपल्याला क्लिअर मॅन्डेट दिला नाही ही वस्तुस्थिती त्यांनी किती ठरवली तर झाकली जाणार नाही. आणि त्यामुळे काही ना काही ते सांगतात यापेक्षा दुसरा अर्थ नाही.
साहेब, शिखर बँक घोटाळा प्रकरणात अजित पवारांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसते. खरं तर आर्थिक गुन्हे शाखेने ती क्लीन चिट दिली होती, त्याला आता ईडीनं जो आहे तो विरोध केलेला आहे. या सगळ्या प्रकरणात कसं पाहता याकडे?
असं की त्याच्यात काय नक्की घोटाळा झाला आहे हे मी सांगू शकत नाही. आणि त्याच्यासंबंधी परस्पर इन्व्हेस्टिगेशनचे रिपोर्ट आहेत, त्यातली सत्यस्थिती काय याची आकडेवारी आणि पूर्ण माहिती ज्यावेळी आम्हाला मिळेल त्यावेळी आम्ही त्याचं भाष्य करू.
साहेब, लोकसभेतील लोकसभेत अध्यक्षपदाची निवडणूक आताच झाली, त्या ठिकाणी पूर्णपणे बहुमत एनडीएला असताना देखील ती निवडणूक लढवली गेली.
गेल्या पाच वर्षात.
आपल्याला या पुढच्या सगळ्या राजकारणावरून काय वाटते, इथलं सरकार जे आहे ते लोकसभेतलं स्थिर असेल? कारण राज्यातलं देखील सरकार आपण बदलणार, काही दिवस मला वेळ द्या अशा पद्धतीची भूमिका घेतली होती, तिथंही नेमकी काय परिस्थिती वाटते?
इतर राज्यात आमचा प्रयत्नच आहे. काही काही साधी गोष्ट अशी की कालची जी निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचा मतदारसंघात ही निवडणूक झाली. त्याचे एकशे पंचावन्न ठिकाणी भाजपचा पराभव झाला आहे. एकशे पंचावन्न ठिकाणी आम्हा लोकांचे जे उमेदवार आहेत ते पुढे आहेत. याचा अर्थ एक इंडिकेशन दिलं महाराष्ट्रातल्या जनतेने. एकशे पंचावन्न म्हणजे आमचं बहुमतच आहे. आता ही अशी स्थिती उद्या विधानसभेला आली की इथं सत्ता बदलणारच आहे आणि त्याला अनुकूल अशी संधी असं आमचं मत आहे.
साहेब, विधान परिषदेच्या निवडणुका आता आहेत, तुम्ही अ, काही जागा लढणार आहात?
आम्ही नाही लढणार, आम्ही मदत करणार इतर.
साहेब, लोकसभेत साहेब, लोकसभेत पहिल्यांदाच काँग्रेससह विरोधी पक्षांचं प्राबल्य पाहायला मिळते दहा वर्षानंतर, कारण भाजपनं विरोधी पक्ष नेता सुद्धा नव्हता. आता नीट परीक्षेवरून गोंधळ झालेला आहे आणि सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज तहकूब केलं.
विरोधकांचे माईक देखील बंद केले गेले त्या प्रश्न प्रश्न विचार.
सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज नीट परीक्षेच्या गोंधळावरून तहकूब केले. पहिल्यांदाच दहा वर्षानंतर भाजपच्या विरोधात काँग्रेस, म्हणजे विरोधी पक्षांची कुठेतरी एकजूट पाहायला मिळते, कसं बघता याकडे?
एक स्ट्रॉंग विरोधी पक्ष आता निर्माण.
नाही, असं आहे की सभागृहाचं काम सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आम्ही सगळे लोक एकत्र बसलो होतो. खरगे होते, मी होतो, राहुल गांधी होते आणि अन्य पक्षाचे, विरोधी पक्षाचे सगळे नेते होते. आणि बसून आम्ही काही गोष्टीची चर्चा केली. त्याच्यामध्ये एक प्रश्न अनेकांनी मांडला की ह्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये अत्यंत धोकाधडी झालेली आहे. विद्यार्थ्यांनी पूर्ण तयारी करून त्या परीक्षेला बसण्याची भूमिका घेतल्याच्या नंतर त्या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार झाला. हे पुढे येते आणि त्या परीक्षा थांबवल्या जातात. त्याचा परिणाम मुलांच्या त्या वयाच्या मुलांच्या मानसिकतेवर जो परिणाम होतो तो अतिशय गंभीर आहे.